होळी साजरी करण्यामागील खरी ऐतिहासिक आणि धार्मिक कथा, होलिका दहनाचा पौराणिक इतिहास, प्रल्हाद भक्ती कथा. नमस्कार मंडळी, आज आपण होळी साजरी करण्यामागील खरी ऐतिहासिक आणि धार्मिक कथा जाणून घेणार आहोत. ही कथा फक्त एक सण साजरी करण्यापुरती नाही, तर यात एक गंभीर संदेश आणि देवाचा उद्देश पण दडलेला आहे. होळी का साजरी करतो? होळी हा सण फक्त रंगाचा नाही, तर तो अंधश्रद्धेवर विजय, सत्याच्या महत्त्व आणि भक्तीच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. हा सण भारतभर मोठ्या आनंदात साजरा केला जातो. पण खरा प्रश्न असा आहे की होळी का पेटवली जाते? होलिका दहनामागील खरी गोष्ट काय आहे? यामागे कोणता ऐतिहासिक आणि धार्मिक संदेश आहे? आज आपण पूर्ण माहिती मिळवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. होळीचा पौराणिक इतिहास, हिरण्यकश्यपूचा अहंकार आणि अत्याचार. सर्वांना माहीत आहे की होलिका दहनाची कथा महाभारत किंवा रामायणातील नाही, तर ती विष्णू पुराणाशी संबंधित आहे. एकदा पृथ्वीवर हिरण्यकश्यपू नावाचा असुर राजा राज्य करत होता. तो अत्यंत अहंकारी आणि निर्दयी होता. त्याने स्वतःला देव मानायला सुरुवात केली आणि आपल्या राज्यातील लोकांना फक्त त्याची पूजा करायला भाग पाडले. प्रल्हादाची निष्ठा आणि भक्ती. पण हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद मात्र भगवान विष्णूच्या निस्सीम भक्त होता. तो सतत ओम वैष्णवे नमः असा जप करत असे. हिरण्यकश्यपूला हे सहन झाले नाही आणि त्याने प्रल्हादाला मारण्याचा कट रचला. होलिकेचा कपट आणि विष्णूचा आशीर्वाद. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिला वरदान होते की ती कधीही आगीत जळणार नाही, म्हणून तिने प्रल्हादाला कडेवर घेऊन अग्नीत बसण्याचा निश्चय केला. पण ईश्वरी शक्ती आणि भक्तीमुळे होलिका जळून राख झाली आणि प्रल्हाद वाचला. यावर सत्याचा नेहमी विजय होतो आणि भक्ती सर्वात मोठी शक्ती असते, असा संदेश आपल्या सणात आहे. होलिका दहनाचा अर्थ आणि महत्त्व काय आहे ते बघूयात आता. होलिका दहन म्हणजे वाईट प्रवृत्तीचा नाश आणि चांगुलपणाचा विजय करणे. हा सण अहंकार, लोभ, राग, वाईट विचार आणि कट्टरतेला नष्ट करतो. होळीच्या दिवशी लोक एकत्र येऊन वाईट विचार होळीमध्ये टाकतात आणि मन शुद्ध करतात. रंगपंचमीचा खरा संदेश काय आहे? होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. याचे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णाने राधा आणि गोपीसोबत खेळलेल्या रंगाचा उत्सव. रंग हे आनंद, प्रेम आणि एकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे होळी हा सण जात पात, लिंगभेद, श्रीमंत गरीब अशा सर्व भेदभावांना विसरून एकत्र येण्यासाठी आहे. आता बघूयात होळीचा वैज्ञानिक फायदा काय आहे. होळी केवळ धार्मिक सण नाही, तर यामागे शास्त्रीय दृष्टिकोन दडला आहे. हवामान बदल. फाल्गुन महिन्यात हिवाळ्यानंतर उन्हाळा सुरू होत असतो. या बदलामुळे वातावरणात बॅक्टेरिया आणि विषाणू वाढतात. होळीची आग तापवली जाते, त्यामुळे हवेतील जंतू नष्ट होतात आणि वातावरण शुद्ध होते. लोक गुलाल आणि नैसर्गिक रंग वापरतात, ज्यामुळे त्वचेसाठीही फायदेशीर असते. होळी आणि भगवान विष्णूचा संदेश बघूयात. भगवान विष्णूने आपल्याला काय शिकवले? सत्याचा नेहमी विजय होतो, अन्यायाचा नाश होतो. अहंकार कधीच टिकत नाही. जो नम्रतेने वागतो तोच यशस्वी होतो. वाईट प्रवृत्ती आपल्या आत असो किंवा बाहेर, त्याचा नाश करायला शिकायला पाहिजे. म्हणूनच होळी केवळ सण नसून आध्यात्मिक शुद्धता आणि आत्मशुद्धीचा दिवस आहे. तुम्ही ही होळी कशी साजरी करणार? मित्रांनो, जर हा व्हिडिओ माहिती पूर्ण वाटला असेल तर तो तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत शेअर करा. कमेंटमध्ये सांगा तुमच्या गावात होळी कशी साजरी केली जाते. या व्हिडिओतील कोणती माहिती तुम्हाला सर्वात जास्त आवडली? होळी आनंदाने साजरी करा, वाईट गोष्टी जाळून टाका आणि चांगल्या विचारांनी पुढे चला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.